तर बघा मंडळी, तुम्हाला लोणी देवकरची पाटी दिसत असेल. तर आता आम्ही बाजाराकडे वळालोय.
राहुल्याला तूच सांगितलं होतं जेवा ये म्हणून.
कोणत्या?
ठीक आहे, बाबांना राहुल्या जेवा ये म्हणून सांगितलं होतं,
इकडून बाजार आहे.
नाही आलं.
नाही आला.
बघा इकडं आतमध्ये वळायचंय.
का सांगायचं काम करायचं आपलं.
हा हाजीर तो वजीर.
इकडं बाजार भरलेला असतो.
हा, येऊ नाही तर नाही येऊ.
नाही नाही, आम्हाला नाही काय करायचं.
गाडीवरती मोबाईल वजा असल्यामुळे काय मोबाईल नीट धरता येत नाही,
तुम्ही किती आम्हाला सांग
त्याच्यामुळं लय हलतंय.
पडलंय काय का?
नाही नाही, माझ्या अंगावर आहे. अंगावर आली पिशवी.
गोळी राहिली मला वाटतं द्यायची.
आता मलाच म्हणते ती, हे बी तशीच म्हणते ती. किती नाही तुला आता दगड घालते इथनं चांगला.
नाही नाही, बीपीची गोळी राहिली
बीपीची गोळी तुझ्या बापाने
राहिली.
मलाच हे करता या. मी ग बसली म्हणजे मलाच ही.
काय करता आबाला आता आपलं सगळं.
तेच म्हणते तिला वडखाल ह्याला सर्व म्हातारीला उठवून लावलं ह्यांनी.
कोण होतं ठोंबरे का कोण होतं तिथं बिचारे हे झालं गेलं बघ.
त्यानं ते बंद केलं त्या ते आलंच नाही नको म्हणला तुमच्या कालव्यात रे.
हा ते आलंच नाही, बंदच केलं का ते ठोंबरे?
ते लय भारी एकच माणूस भरायचा त्याला बसून दिलं नाही गिराव.
हा ते मला म्हणायचं तू काय बोला ना, आता मी काय बोलू म्हणलं, तुमचं तुम्ही ठाम राहायचं इथं.
हा आता हे काय म्हणलं, त्याला म्हणलं नुसतं का बटाट्यावर जमतंय
हा हे आबा म्हणला
बटाटी बटाटी ऐकून ऐकत नाही.
काय काय बी करा.
नुसते बटाट्यावर कसं पण
काय घे भेंडी घे, काय घे पाहिजे रसाळ
कल्याणा, खाया बी आणाव काहीतरी.
हा नाही आज काय नाही,
का रे? काहीतरी आणावा. हा, काय आणायचं अशा वेळेस?
असं काय आणायचं खायला?
हा ना, काय पण
हा
हा,
काय पण हा.
अरे आणावं ती काय आण म्हणेन का रे? इथवर बाजारात घेऊन आला आणि माघार हिथनं न्यायची.
नाही नाही, ती म्हणली तर आणायचं, नाही म्हणली तर नाही आणायचं. काय करायचं?
कसं आहे बघितलं का?
काय म्हणा काय म्हणा, मोकळ्यात आणून देतो खायला.
अरे तू आणायचं काय ते तिला तिला काय आवडतं तुला माहित नाही काय?
समजा मी आणलं आणि तिने नाही खाल्ल्यावर काय करायचं?
अयो कसा काय रा या खात नसती काय रे? काय करावं ह्या कल्याणाला?
मी आणलं आणि तिने नाही खाल्ल्यावर काय करायचं?
कवळ वरची गेली खाली आता. वरची तोडलेली गेली खाली.
मला तर कसं माळवं लावा कसं हीच कळा नाही.
ए,
लावू का? ही लावू का? ही तिथं लावू का?
हे म्हणतो असं आता हिथं होतं होतं ही पाठी आली
म्हातारीला दाटी केली ह्यांनी खरं म्हणलं
बरं का पाहुणे, आमचं काही चुकत आबा आहे ना आबा खरं मध्ये घुसले.
आली. मी काय म्हणलं तुम्हाला, ते मला काय म्हणलं वडा पलीकडे. मी काय म्हणलं नको बाबा, एक बी वाण बसत नाही, त्यांचं बी बसत नाही आणि आपलं बसत नाही, काय मोकळ्यात वडायचं.
तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला म्हणायचं
वडलं का हो मी त्या दिवशी वडा वडा म्हणलं नाही वडलं मी.
नाही पण म्हातारी लई दाटी केली. किती जागा म्हातारी होता पण लई दाटी केली
बरं, ही म्हातारीची जागा हाय असं
तुम्हाला तसं वाटलं वडा
लई दाटी केली.
राहायची. कोण इथं बसत होता माणूस बघून गाव टाकतात हो.
कुणी बी म्हणू द्या, त्यांना विचारा म्हणलं का नाही
किती दाटा के दाटी केली
ह्या जागेवर कोण
म्हणली
त्या म्हातारीला.
बसला नाही, काय केलं नाही.
नाही मी माझ्या जागेवर बसणार म्हणलं, एक बी वाण बसत नाही तेवढ्यासाठी कशाला कालवा करायचं म्हणलं.
दीड महिना म्हातारी नव्हती.
आता आम्हाला पुढच्या
आता माझा कांदा तरी बसतोय का इथे बसतोय का ही काय करा.
हा
बसून देणार नाही आम्हाला,
हा हा
बसून देणार लांबपर्यंत तळवट टाकणार.
हा हा जमतंय की.
बसून देणार नाही. मी बसणार आहे तिथं
हा
मध्येच
आबा आहेत का तिथं?
आबा मध्ये बसलो, आबा मध्ये
आबा बसले का?
थोडं हात फिरव ही काळ काढ
आणि बोलून बी द्यायना काय व्हायना.
किती दाट्यात त्या म्हातारीला केला गाड्या येड्यावानी.
आणि ते म्हणतात की तुम्ही बोला ना त्याला, आम्ही कसं बोलू काय? आमची आमची जागा राहते आम्हाला.
बसून मालच जागा नाही.
एकच वार ती बिचारा बटाटावाला बसला होता घेऊन, तर त्याला म्हणलं तुझं बघते काय गरज असतं बोला.
नाही अहो खरं त्याची ऍक्च्युली बटाटेवाली आणि ती दुसरं काहीतरी घेऊन निघत आहे. अहो त्याची नाही किती काय ती ती तर ते बस ती तर बाजूलाच राहिलं, ती नकोच म्हणला.
त्यालाच म्हणलं की दगड घालते त्याला, आता तीच नाही ते.
चिठ्ठीवाल्याला सांगून
अहो वरीसभर कुठलं तवा दोन चार महिने झाले येत नाही.
अहो ती जागा आहे व त्या लालग्याची, लालग्या शर्टवाल्याची तीच होता आधी लालग्या शर्टवाला.
खरं त्याची लालगेची जागा आहे. हा आता बसवायचं
कुणाला आणि ती बसेल तर ते काय सांगा.
बसा नको म्हणला.
हा
ती म्हणलं माळव जिंकत नाही मला इथे, म्हणून ती बसा नाही. नाही नाही नकोच म्हणते, माळव तिथं खपतंय त्यात हे होतंय. हा काय केलं इथं जागेवर म्हणलं नकोच मला.
आता ह्या बायांना माहित नाही ही को- ही वाटा करायची कुंभार मामा.
हा
हो कोळी
तुम्ही
ए कालो कर नका नीट राहा, शूटिंग निघते इथं. कुठे आहे?
नाही नाही त्याची खरं ते ह्याची होती जागा, कोळी कोळीकर मामाची.
कुणाची? त्याला म्हणलं दगड घालीन.
टमाटर माझं कांदा हे हे ते थांबाय आजे.
हे कसं वाटायचं आता हे एवढं पाठीचं मला ठेवू ते तिकडून कसं बी करा त्या आबा जाणं ते जाणं.
अगं मी बोलते थांब.
आबाला म्हणलं कांद्याचं की मला उचला आणि ही तुझं पाठीचं एवढं. हा मला मग ही- ही कांदा होतो का एका एक माळव आता माग माळव आणि नाही नाही नाही
अगं माझं कारलं मला बोलू दे.
हा.
कोळी बाबा तुम्ही ह्याला घाबरला ना?
हे माझा घेवडा.
कांदा कसा लावलं मावशी?
कांदा लावला वीस रुपये किलो, टमाटा दहा रुपये, भेंडी तीसला अर्धा, वीसला पावशेर, वीसला
टमाटी कशी लावली? भेंडी, घेवडा, कारलं कसं लावलंय?
त्यालाच म्हणलं की हाणीन चांगला तिथं
त्याला येऊन देत नाही इथं मी दहाला.
जावाई.
जावाय कशाचं काय?
गागरगावचं माळव अगं घे चांगलं.
वस्ती अर्धी वस्ती जावाय, मग काय करायचं
जावाई
गागर गावचं आहे होय, बरंच लांब आलाय.
मग?
मग काय झालं, लय लांब या वीसला पाव
लय डेंजर आहे,
घे बाई, आमच्या कारखान्यावरचं आहे घे.
लय डेंजर आहे.
कारखान्याचं आहे का?
हा
त्यांची दोन महिने जागा अशी होती तरी त्या जागेला कोण शिवलं नाही.
मामा माझा.
हा
अहो तिसला लोक ऐकते ते या, मी देते आपल्या भोळ्या मनाने.
हा,
मग काही खवा दिली कारला देऊ का?
डाळचा काटा आहे, डाळचा काटा आहे. अनेक.
आते आपलं भोपळं कसं लावलं?
आता भोपळा लावले तीसला एक,
भेंडी
तीसला दोन, वीसला पावशेर भेंडी, तीसला अर्धा किलो, वीसला किलो कांदा या.
कांदा कसं लावलं आपलं? होय.
आम्हाला आठच किलो लागतं विकायला, एक एक वाण आगाव जात.
सगळी तोडली का भेंडी?
हो, सगळी तोडली. परत येडा दिला की.
हा कल्याण औषध मार उरस खबर जरा.
होय, कोथमीर नाही टमाटर.
वांग इसला पावशेर वाटतो, तिसला होय. काय माहिती बाया, मी म्हणायच्या आधी.
नमस्कार मंडळी, कसे सगळे? तर बघा, रो दर सोमवारी गुरुवारी सासूबाई येतात विकायला, पण आज मी पण आले बाजारात. तर आज भोपळा आहे, भेंडी आहे, कांदा, मिरची, भरपूर भाजीपाला आहे. त्याच्यामुळं आत्या म्हणले की चल तू पण आज थोड्या वेळ विकू लागायला, त्यामुळं मी पण आले. तर इथं आल्यावरती मला कळलं की बाजारात बसल्यावर कसं असतं बाबा विकायचं. तर बघा, एवढा उशीर झालाय तरी अजून गिराईक एवढं नाहीये. तर म्हणजे इतका त्यांना असं हे करायला लागतं की गिराईक येईपर्यंत आलं तरी ते नुसतं बघून पुढं निघून जातंय. म्हणजे इतकं हाल असतात बाजारात बसायचं सुद्धा. कसं करायचं शेतकऱ्यांनी बघा, एवढं रानात हे करून घेऊन यायचं आणि परत इथं आल्यावरती पण लवकर विकत नाही. संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत बसायला लागतं विकायला, आपलं माळवं राहिलेलं विकायसाठी. तर ते आज कळतंय मला बसल्यावरती स्वतः.
कांदा भोपळा, भोपळा कांदा इकडं, भेंडी वीसला पावशेर, वीसला पावशेर, तीसला अर्धा.